शेवटी अ कुटुंबाचं लय मोठं दुःख ऐकायला सुद्धा अंगथर तर कापत काय बोलावं काय नाही जर एवढ्या मोठ्या विषयाला सर यांना पंधरा पंधरा वीस वीस दिवस असते आरोपी पकडायला डिटेल काढायला जरी वेळ लागणार असता तर ही मोठी शोकांक आहे परंतु आता मी पाठीमागही सांगितलं होतं एक पंधरा दिवसापूर्वी हे आताही पुन्हा तोच सांगतो की अपेक्षा आणि आशा मुख्यमंत्र्याकडून आहे लोकांनी आशा धरल्या आहेत त्यांच्याकडून की न्याय शंभर टक्के मिळणार दगाबाजी ते करणार नाही या कुटुंबाने जे दुःख भुगलं आहे जे आज त्यांच्या लिकेजच्या डोळ्यात पाणी खूप दुःखी आहेत कारण इतके निर्गुण खून हा झाला आहे याला जर न्याय मिळत नसला तर लोकांनी मुख्यमंत्र्याकडून अपेक्षा नाही करायची तर कोणाकडून करायचे आणि मुख्यमंत्री त्यांच्याकडून अपेक्षा अशा आहे की ते लवकरात लवकर याच्यात कसलेही दगाबाजी न करता दगाफाटका न करता राजकारण न आणता न्याय देतील ही अपेक्षा त्यांनी धरली पण आम्ही धरलेली सगळ्यांनी पण एकदा अपेक्षाचा जर भंग झाला तर मग मात्र आमचा नाविला जाणार कारण आम्ही न्याय घेणार सोडणार दिवस झाले दादा मी तेच सांगितलं की आता की मुख्यमंत्र्यांकडून आशा आहे आता तरी वेळ दोन नका साधे चिल्लर चिल्लर चिल्त धरायला तुम्हाला जर एवढा वेळ लागतो साध्या साध्या एकशे सात सारखे केसेस होते तरी पोलीस तीनशे दोन सारखे गुन्हे होऊन खंडाण्या खंडान्या अॅट्रॉसिटी असले गुन्हे असून जर तुम्ही तुम्ही लोकांना धरत नाही धरता नेमका तुम्हाला तुमच्यावरचा डब्बा आणि डाग जर पुसून काढायचा असला तर तुम्हाला गोर गरीब समाज हा मराठा समाज याला न्याय द्यावा लागला तुम्हाला कोणाचाही मुला इजा करून चालणार हा मा आईन त्यो मा आयोग नेता छेन छेन हे म्हणून तुम्हाला चालणार नाही तुम्ही एक पालक आणि तुम्ही एक गोरगरिबांची एक हिंमत वाढवण्याचं काम केलं पाहिजे मुख्यमंत्री म्हणून आणि तुम्ही ते करावं आम्ही याच्यात राजकारण करत नाहीत करणार नाहीत पण न्याय जर मिळाला नाही तर मग मात्र आम्हाला आमच्या पद्धतीनं न्याय घ्यावा लागणार

ज्यांचे ज्यांचे नाव त्या कॉल डिटेलमध्ये यायला लागले कोणी कोणाला व्हिडिओ कॉल केले कोणी मारताना कोणी केलते कोण कोण मध्ये हे मध्ये पाहिजे ते कुणी व्हाय कोणाकडं ठुई आम्हाला समाजाला न्याय पाहिजे संतोष भैया आज ते लेकरो त्यांची मुलगी साथ घालते लोकांना हाग देते माझ्या बापाला न्याय द्या तुम्ही जर ते ऐकत नसाल तुम्हाला जर जाणीवच नसेल एका लेकीची लाडकी बहीण म्हणायचं आणि त्या लाडक्या बहिणीची किंवा त्या एका लेकीची जर तुम्हाला, तुम्हाला जाण नसेल तर न्याय कुठला द्यायला निघालात न्याय कुठला द्यायला निघालात तुम्हाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे अन्याय मात्र पाहिजे आणि हे देतील अशी अशा अपेक्षा धरलेली ज्या दिवशी अशा अपेक्षा आहे त्या दिवशी न्याय आम्ही घेणार आहे कुठलाही दबावाला बळी न पडता त्यांनी तपास करायचा याच्यातलं हे प्रचंड मोठं रॅकेट की आता आता असं उघड पडायला लागले या जिल्ह्यात प्रचंड मोठं रॅकेट आहे आता एक एक बाहेर पडायलाय दहा वर्षाचं पाच वर्षाचं कुणी म्हणतो मी जमीन हडपीली मी आता एक मॅटर ऐकलं त्यांच्याच कोणाच तरी मामाचा ककोनाचं ते बाहेर निघलंय एक पाठवद्यातलं निघलय अनेक शहरातले मॅटर आता बाहेर लोक बाहेर आता बोलते झाले लोक लोकांवरची दहशत उठून घेणं खूप गरजेचं आहे लोकांना स्वतःहून पुढे येऊन एस पींना आणि यांना सांगणं गरजेचं आहे की माझ्यावरती दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी अमुक अमुक प्रकरण झालं होतं न्याय सगळ्याला भेटणारे आता उठाव झाला आहे कारण यांनी आमच्या संतोष भाईचा जीव घ्या त्यामुळं लो लोकांनी आता दबून राहता कामा नये आपल्या आपल्या अर्जांच्या अन्य झालेल्या आणि त्यांनी बाहेर निघावं आणि सुद्धा खूप मॅटर आता बाहेर निघायला लागले न्याय मात्र एस पी साहेबांनाही सांगतो गृहमंत्री साहेबांना सांगतो मुख्यमंत्री पण त्याचे अशा अपेक्षा तुमच्याकडून आहेत तुम्ही ज्या मागण्या मस्सा जो गावकऱ्यांच्या आहेत कुटुंबाच्या आहेत त्या पुऱ्या कडीला लावा मग काही पण असेल याला हाटा म्हणून असेल त्याला हाटा म्हणून असेल घेऊ त्याच्यामध्ये आरोपी आहे त्याला पकडा असेल नाव होतं सगळ्यांनी डिटेल सांगितलेत वेळ आले तर आम्ही नाव बी घेऊ आणि कचका पण दाखवू मग जोपर्यंत मुख्यमंत्र्यांकडून आमच्या <coughs> अपेक्षा आहे तोपर्यंत मुख्यमंत्र्यांवर सोपू त्यांनी मात्र या कुटुंबाला न्याय द्यावा न्याय आम्ही घेणार आहे सोडणार आहोत मी नागरिक आहे बाबा जनतेच्या वतीनं तो मोर्चा आहे बीड जिल्ह्यात आणि मी जनता आहे ना फक्त त्याच्यात कोणी राजकारण आणू नाही एवढं माझं मत आहे आजच नाही तर मी हे चार पाच दिवसापासून हमेशात म्हणतो कारण एका मुलीनं एका लेकीनं हाक दिली की माझ्या बापाला न्याय देण्यासाठी आपण अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात सहभागी व्हा मग कोणाला आमंत्रण असेल कोणाला नसल हे काय आमंत्रणाचे दिवस काल इथं काय वेगळं काही आहे का इथं एका, एका लेकीनं हाक दिली तुमची लेख काय आणि या गावची लेख काय एकच म्हणून कुठल्याच पक्षाच्या नेत्यांना असं म्हणू नये आमक्याने केलं तमक्याने अं बोलवलंय सगळ्या पक्षातल्या नेत्यांनी या लिखीची हाक मारली तिच्यासाठी सगळ्यांनी दावून यावं तिच्या, तिच्या बापाला ती न्याय मागते आणि आपली जबाबदारी आहे पक्षाच्या पलीकडे जाऊन त्या मोर्चात माता मावल्यासह सु। महिलांनी सुद्धा प्रचंड संख्येनं यावं अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात सगळ्यांनी सहभागी व्हावं या निमित्तानं जिल्ह्याची बदनामी देखील होती असं बोललं जाते बऱ्याच प्रकारचे देखील दिले जाते जिल्ह्याला त्याच्यावर सुद्धा लोकांचा सुद्धा मुख्यमंत्र्यांनी देण दिला पाहिजे कोणामुळे होतोय कशामुळे होतोय लोक मी सांगितलं लो, लोकांनी तपास हातात यायची वेळ येऊ हो देऊ नये मुख्यमंत्र्यांनी